प्रश्न पहिला, भारतीय संविधानात कोणत्या देशाच्या संविधानातून राज्यपालांना नामनिर्देशित करण्याची पद्धत घेतली आहे? उत्तर आहे कॅनडा. प्रश्न दुसरा, खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात राज्यपाल पदाची तरतूद केली आहे? उत्तर आहे अनुच्छेद एकशे त्रेपन्न. प्रश्न तिसरा, खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात राज्यपालांच्या क्षमादान शक्तीविषयी तरतूद केली आहे? उत्तर आहे अनुच्छेद एकशे एकसष्ट. प्रश्न चौथा, खालीलपैकी कोणत्या आयोगाची स्थापना राज्यपाल करतात? उत्तर आहे राज्य वित्त आयोग, राज्य निवडणूक आयोग, राज्य माहिती आयोग आणि राज्य लोकसेवा आयोग या चारही आयोगाची स्थापना राज्यपाल करतात. प्रश्न पाचवा, खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपाल अध्यादेश काढतात? उत्तर आहे अनुच्छेद दोनशे तेरा. प्रश्न सहावा, राज्यपालांचा अध्यादेश विधानसभेच्या मंजुरीविना किती दिवस चालतो? उत्तर आहे सहा आठवडे. प्रश्न सातवा, खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपाल राष्ट्रपती राजवट लागू करण्यासाठी राष्ट्रपतींना सल्ला देतात? उत्तर आहे अनुच्छेद तीनशे छप्पन. प्रश्न आठवा, कोणत्या अनुच्छेदानुसार राज्यपाल मुख्यमंत्र्यांची नियुक्ती करतात? उत्तर आहे अनुच्छेद एकशे चौसष्ट.